नमस्कार, मी पंजाब डख आणि आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय करा, आता लहान मुलाची वयोवृद्धाची काळजी घ्या, कारण की राज्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. जवळजवळ पारा जवळपास 44-45 अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून लहान मुलाची वयोवृद्धाची काळजी घ्या. आणि यावर्षीचा सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या 2025ला खूप पाऊस पडणार आहे. यावर्षी आंबे जरा कमी लागले, तर मी म्हटलं गावरान आंबा कुठे, तर तिथं दाखवलं तर त्याला तर फुलच नाही लागले. ज्या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. 26ला कमी राहणार आहे, 27-28 जास्त राहणार आहे, 29ला कमी राहणार आहे, 30-31 जास्त पडणार आहे, 32ला कमी पडणार आहे, 33-34 खूप पडणार आहे, 2025ला कमी पडणार आहे. म्हणजे 2 वर्ष पाऊस पडणार आहे, 1 वर्ष थोडा कमी राहील पण पीक जास्त येणार आहे. आणि या ठिकाणाहून खास करून या गावाहून अंदाज दिला आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्या मेसेज दिला जाईल. धन्यवाद.